नोटाबंदीचा फटका शेतकऱ्यांना बसू नये यासाठी कराडच्या यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनामध्ये एक उपाय काढण्यात आलाय. या उपायाने शेतकऱ्यांना प्रदर्शनातील बियाणं, खतं आणि इतर आवश्यक वस्तू खरेदी करता येऊ शकतात. पाहुयात काय आहे हा उपाय.
कराडमध्ये यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनाची जोरदार तयारी सुरू आहे. पण नोटाबंदीमुळे शेतकऱ्यांना बी बियाणं, खतं, अवजारं आणि गृहोपयोगी वस्तू खरेदी करण्यात अडचण येण्याची शक्यता आहे. त्यामुळं आयोजकांनी त्यावर नामी तोडगा काढलाय. कृषी प्रदर्शनासाठी वेगळं यशवंत चलन तयार करण्यात आलंय.
हे यशवंत चलन या प्रदर्शनामध्ये कोणत्याही स्टॉलवरती खरेदी करण्यासाठी चालू शकेल, जेणेकरून शेतकऱ्यांना कुठल्याही स्टॉलवरती त्यांच्याकडे रोख रक्कम जरी नसेल तरीसुद्धा त्या ठिकाणी डेबिट कार्ड स्वाईप करून यशवंत चलन घेऊ शकतात व खरेदी करू शकतात. 2000 रुपयांची नोट जरी असेल तरीसुद्धा त्यांना आम्ही सुट्ट्या पैशाचा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून या ठिकाणी यशवंत चलन उपलब्ध करून देणार आहोत. त्याचा आधार घेऊन ते कुठल्याही स्टॉलवरनं खरेदी करू शकतात.
24 नोव्हेंबर ते 28 नोव्हेंबर दरम्यान होणाऱ्या कृषी प्रदर्शनाला महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरातमधून 10 लाख शेतकरी भेट देतील. कृषी प्रदर्शनात 400हून अधिक स्टॉल्स असतील. यंत्र, अवजारं, सौर ऊर्जेची उपकरणं, फळं, भाजीपाला, जातिवंत गाई म्हशी, शेळ्या, मेंढ्या, घोडेही असतील, ज्याची खरेदी विक्री यशवंत चलनामुळे सोपी होईल.
ह्या नोटा बघितल्यावर तर आम्ही खूप भारावून गेलेलो आहे शेतकरी. तरी ह्या बाजार समिती, शेती उत्पन्न बाजार समितीनं चांगली सोय केलेली आहे. त्यामुळं शेती अवजारे, ट्रॅक्टर वगैरे घेण्यासाठी चांगली सुविधा उपलब्ध झालेली आहे. नोटेमुळं अडचण काहीच होणार नाही आता, सुविधा उपलब्ध झाल्यामुळं. नाही नोटांना प्रॉब्लेमच होता.
शेतकरी किंवा इतर जे लोक जे येतात त्यांना आता सुट्ट्या पैशाची अडचण होत आहे आणि जी ही शंभराची नोट बघून आता आम्ही शेतकरी सर्व भारावून गेलोय. पण कारण आम्ही सेंद्रिय गूळ तयार केलेला आहे आणि सेंद्रिय गूळ, काकवी असं सर्व जर खरेदी करायचं म्हटलं तर ग्राहकांना सुट्टे पैसे मिळणार नाहीत आणि ते जर सुट्टे पैसे जर मिळत नसतील तर ग्राहक खरेदी करू शकणार नाही. आणि जे हे खरेदी करायचे असेल तर इथे ह्या शंभराच्या नोटा घेऊन इतर कुठलीही खरेदी करू शकता.
नोटाबंदीमुळे रब्बी हंगामात शेतकऱ्यांची गोची झाली. 13 दिवसांनंतर बी बियाण्यांसाठी जुन्या नोटा वापरण्याची मुभा देण्यात आली आहे, पण चलन तुटवड्यामुळे प्रश्न सुटणार नाहीये.
स्वागत कक्षात शेतकरी येणार, ते पैसे देतात ह्याच्यात ATM मध्ये घालणार आणि ह्या नोटा शंभर शंभरच्या नोटा घेऊन ते सगळ्या स्टॉलवरनी 4 दिवस 5 दिवस जितक्या दिवस प्रदर्शन चालू आहे तितक्या दिवस ते नोटा चालणार.
नोटाबंदीनंतर 8 दिवसात बँकांमध्ये 5 लाख कोटी जमा झाले आहेत. काळा पैसा बाहेर आला, मात्र सामान्य माणसाला त्रासही झाला, ज्यावर असे छोटे मोठे उपाय मोठी सोय ठरणार आहेत. राहुल तपासे, ABP MAJHA, Karad.